नमस्कार, मी Dr. Meghashree Girish Deshmukh, ShushrushaHospital X test baby centre, Chikhalwadi colony, Nanded इथून. आज आमच्या एका पेशंटला 5 वर्षांनी बीटा HCG positive आले. हा रिपोर्ट आहे तिचा 1365. तर या पेशंटला बरेच प्रॉब्लेम्स होते. तिला आधी आम्ही तिची गर्भपिशवीची तपासणी केली. मग गर्भपिशवी तपासणी ही बीटा HCG positive येणं म्हणजे आम्ही 12 ते 14 दिवसानंतर बाळ टाकल्यानंतर करतो. मग त्याच्यात असं असते की कमीत कमी 50च्या वर आले तर पॉझिटिव्ह पकडतो आम्ही रक्तात, पण 100च्या वर असेल तर असं अपेक्षा असते की गर्भाशयात गर्भ असू शकतो आणि 500 म्हणजे पॉझिटिव्हच पकडलं जातं. त्याचे 1365 म्हणजे असं आहे की एकतर एक बाळ असू शकते किंवा जुळे असू शकतात. पण या टेस्ट आम्ही कधी कधी जर कमी असेल तर आम्ही काय करतो, सहसा आम्ही त्या टेस्ट आम्ही 72 घंट्यांनी कधी कधी कमी असतील तर डबल करतो, कारण त्याच्यात कधी कधी नळीत गर्भ राहू शकतो किंवा गर्भपिशवीत गर्भ राहत नाही, ज्याला बायोकेमिकल प्रेग्नन्सी म्हणतात, असं होते. त्याच्यामुळे ही टेस्ट 100च्या वर आली आणि 500च्या वर आली तर एक शाश्वती असते की 80% पॉझिटिव्ह. पण हे कन्फर्मेशन आम्ही सोनोग्राफी केल्यावरच करतो 10 दिवसांनी. त्याच्यामुळे पेशंट्सनी एकदा बीटा HCG positive काळजी तर घ्यायला पाहिजे, पण सोनोग्राफीमध्येच कन्फर्म करायला पाहिजे. धन्यवाद.